नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आत्ताच वर्कआउट करून आले, आंघोळ केली, नाश्ता केला आहे. आता आपण निघाले बकरांकडे. तर मित्रांनो, सकाळ सकाळ आता बकरांकडे जाणार आहे. चला तर मग तुम्हाला आपल्या शेळ्या दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपले पिल्लं दूध पिण्यासाठी सोडलेले आहेत. हे बघा, इथे एक पिल्ले, आतमध्ये आपल्या मोठ्यांना सगळ्या बकऱ्यात. भरपूर जुना आपला गोठा आहे. बघा, पिल्लांचं दूध प्यायचं काम चालू आहे. तुम्हाला थोडंसं तोपर्यंत बाहेरचं दाखवतो. हे बघा, बाहेर मस्त ऊन वगैरे पडलेलं आहे, सनराईज पण झालेलं आहे. सकाळी खूप थंडी होती. तर आपण लगेच बकऱ्यांकडे निघालो आहे. चला तर मग जाऊयात. तर मित्रांनो, आत्ताच शेळ्या सोडल्यात बाहेर चरण्यासाठी. मस्तमध्ये ऊन वगैरे झालेले आहेत. चला तर मग. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल काल पण तू शेळ्या चरायला गेलता, बैल पण चरायला गेलता. हो, आज पण आपल्याला बैलांकडे पण जायचं आहे. भात कापणी चालू आहे, त्याच्यामुळं बाबा भात कापायला जातात, मी बकरांकडं आणि त्याच्यानंतर मग बैल आणि गाय चारण्यासाठी जातो आहे. तर मग आपल्या तेच काम आहे असं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता भरपूर असं ऊन झालं आहे, तरी पण आपल्या बकऱ्या मस्तमध्ये उन्हामध्ये चरतात. आपण आता त्यांना थोड्या वेळाने घरी घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला तर आपल्या शेळ्या आत्ताच चरून आलेल्या आहेत. आता मस्तमध्ये पाणी पिऊन गोठ्यामध्ये चाललेल्या आहेत. नाही बघा, तुम्ही बघू शकता गोठ्यामध्ये बकऱ्या चाललेल्या आहेत आपल्या. हर हर. तर बघा, थोड्याशा बकऱ्या बाहेर पण आल्या आहेत. बघा, एक छोटं पिल्लू इथे आणि पलीकडल्या बाजूला पण दोन तीन बकऱ्या आहेत बाहेर. हर हर. बघा, मस्तमध्ये चरून आलेले आहेत, त्यामुळं हर हर हर. त्यात सगळ्या बकऱ्या आपण गोठ्यामध्ये घालून घेऊयात पटापटमध्ये. चला तर मित्रांनो, शेळ्याकडनं येताना मी आपल्या छोट्यांल्या पिल्लांसाठी मी पाला घेऊन आलो, तुम्हाला दाखवतो. हा बघा, सुबाबळीचा पाला घेऊन आलो आहे. छोट्यांल्या पिल्लांसाठी एकदम पौष्टिक चारा आहे हा, आणि छोट्यांले पानं असते त्यामुळं एकदम मस्तमध्ये खातात ते, आणि चवदार असतो तो पाला, बकऱ्यांना खूप आवडतो तो पाला. आपण आता इथं थोडंसं बांधून ठेवणार आहे. चला तर मग पटापट बांधून घेऊयात पाला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मस्तमध्ये पाला बांधून ठेवलेला आहे. हो का, कसं मस्तमध्ये आवडीने खातात पाला. आणि छोट्या पिल्लांसाठी पौष्टिक चारा आहे, हा चारा देणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता जेवण करतोय. आत्ताच जेवण करून झालेलं होतं आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि आत्ता आलो मी गाया आणि बैल घेऊन रानात चारण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता मी आपली गाया आणि बैल कशी मस्तमध्ये चारतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली गाया आणि बैल एकदम मस्तमध्ये चारा खात्यात. आपण त्यांना सहा वाजेपर्यंत चारणार आहे, त्यांचं भरपूर असं पोट भरून देणार आहे. ते आपले बैल चारून आणलेले आहेत. आता त्यांना पुढं झाडाखाली बांधलेले आहे. साडेसहा वाजलेत, अंधारी झाला आहे थोडा थोडा. बघू शकता तुम्ही, मस्त असं सनसेट झाले. तर मित्रांनो बघा, घरात आलो मी. घरात आल्या आल्या शिवनी मोबाईल घेतलाच होता हातामध्ये. बघा कसा हात बघत मग अख्ख्या दिवसभर मोबाईल बघत असतोय. बारीक आहे तरी मोबाईल बघतो एवढा. डोळं उघडून त्याला सांगतो तरी पण तो सारखाच मोबाईल घेत राहतो, अजिबात ऐकत नाही. जसं गाल ओढलं ना त्याचं असं की मग तो गप होतो. आता काही बोल. तर मित्रांनो, आता निघालो मी घरच्या बाहेर. खूप गरम होत होतं. आता थोडंसं थंड घेण्यासाठी चाललो आहे दुकानावरती. त्या दुकानावरून मी आत्ताच एक थम्सअप घेतलेला आहे. आता थम्सअप पितो मी. तर घराकडे निघालो आहे. आणि हा जो थम्सअप आहे आपल्याला शिवला नाही द्यायचा, लपून न्यायला लागेल, कारण त्याला थंड नाही द्यायचं आपल्याला. त्याने थंड बघितलं का लय ओरडत बसेल, मग त्याला पण द्यायलाच लागेल थंडा. बघा तुम्हाला दाखवतो समोर. हे बघा मित्रांनो, शिव किती मस्ती करतो बघा. बॅट घेऊन आता नुसती बॅट इकडून तिकडं गार गार फिरतोय नुसतं. त्याला म्हणलं बॉल घेऊन येतो, बॉल नाही आणत तो, नुसते बॅटीने इकडून तिकडे घेऊन फिरतोय. आपण जो थंड आणलेला तो लपूनच घेऊन चाललो, शिवला नाही दाखवत. त्याला जर दाखवलं ना तो आपल्या मागच लागेल, कारण त्याला थंड द्यायचं नाही. अजून बारीक आहे ना तो, थंड प्यायचं नसते. छोट्या मुलांना थंड नाही द्यायचं अजिबात, शरीरासाठी हानिकारक आहे ना. हे बघा, आजी आली भात कापून, खूप दमली वाटतं. आता आपण मस्तमध्ये आता जेवण करून घेणार आहे. तर आता मी जेवण करून घेतोय. जेवणामध्ये आपल्याकडं डाळ, कोबीची भाजी आणि भाकर, मस्तमध्ये जेवण करून घेतो आता. तर आजचा आपला ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching, bye.